मॅगी मसाला टाकल्यावर अजून चटपटीत चव लागते आणि अशी रेग्युलरही छान लागते. हाय हॅलो नमस्कार, स्वागत आहे तुमचं सफरीत सरिता चॅनलमध्ये. गुड मॉर्निंग सर्वांना. तर आपली अशी छान छान दिवसाची सुरुवात झालेली. हे बघा इकडून छान असे कोवळे कोवळे किरण येत आहे. तर आज सकाळी सकाळी व्हिडिओला सुरुवात केलेली. तर चला आपण आता बाहेरचं गेट उघडून बाहेरचं आवरून येऊया. गेट उघडून आपण आता बाहेरची साफसफाई करून आणि पेपर घेऊन येऊ आणि मग पुढचं रुटीन चालू करू. एक एक बाहेरची अजून साफसफाई पण करायची आपल्याला. रात्रीची वेळ हे बघा असं स्वच्छ किचन केलेलं असलं की मग आपल्याला सकाळच्या वेळेत अगदी फ्रेश वाटतं किचनमध्ये आल्यावर. आणि इकडे आपली मणिमाऊ पण आलेली आहे, म्याव म्याव चालू आहे तिची. पण मग पूर्वा दिदी दूध आणायला गेलेली, दूध खतम झालेलं होतं कारण रात्री दही लावलेलं आहे. दहीची तुम्हाला रेसिपी टाकलेली आहे, तुम्ही नक्की जाऊन बघितली असेल, बघितली नसेल तर नक्की जाऊन बघा. खूप छान दही तयार होतं, अगदी घट्ट घट्ट. आपण पूर्वा दिदी आली का बघू आता. तिची लयच घाई गडबड चाललेली आहे. पूर्वा दिदी आली दूध घेऊन. चाल बाई, ती माऊ म्याव म्याव करून परेशान करू राहिली ना तिची. तुम्ही एक वेळ थांबाल पण ती नाही थांबत. किती आणलंय भाऊ? ओके चला आता तिला देते अगोदर आणि मग यांचं बनवते. हे बघ ग, दूध आलंय बघ, देऊ ना. हे बघ आरामात झोपलेली मस्त. तर चला मणिमाऊला दूध देऊ आपण आता. हा चल ये इकडे, हे इथे प्लेट. आज इथं खालीच दिलंय कारण येऊन बसलेली होती ती केव्हाची, पण मग दूध शिल्लक नव्हतं. बघा कशी चुटू चुटू पिते, इतक्यात लगेच खतम करेल ती. बाहेरची साफसफाई करत आपण आता पेपरही घेऊन आलेलो आहे आणि इकडे चहा ठेवलेला आहे, आपल्याला चहा प्यायचा आहे. आणि आपण पेपरवरही नजर मारू. थोडा वेळ गॅस कमी करून देते. दिव्य मराठी, शनिवार 22 फेब्रुवारी 2025. हे बघा काल दहावीचा मराठीचा पेपर होता, पहिलाच पेपर होता. आपली पूर्वा दिदी पण दहावीला आहे, तर काल तिचा मराठीचा पेपर होता. हे बघा काहीशी न्यूज आलेली इथे. दहावीची परीक्षा कॉफीला विरोध केल्याने केंद्रावर दगडफेक, कॉफीसाठी बदनामपूर, अशी न्यूज आलेली आहे. पहिलाच पेपर आणि लगेचच झालेलं आहे काहीतरी. आणि ही बॅक साईड आहे आपल्या फ्रंट पेजची आणि ही पुरवणी.
भरपूर डिटेलमध्ये न्यूज आलेले राहतात, पण मग आता प्रत्येक न्यूज वाचणं काही शक्य नाही. चांदवडला फार्मसी महाविद्यालयात विद्यार्थ्यांना शिवचरित्रावर मार्गदर्शन. हे बघा आपला असा पेपर आहे. तर चला आपण आता पेपर वाचत वाचत चहा पिऊ. चहा रेडी झालेला आहे आपला. देवपूजा झाली आहे आणि आपण आता चहा बिस्किट खाऊ आणि त्यासोबत पेपरही वाचू. तर चला आपण आता मी आणि मिस्टर दोघं सोबत आता चहा पितो. याव आणि पेपरवरही नजर मारायची आपल्याला, हीच वेळ मिळते. आणि मग नंतर जर विसर पडला तर मग पेपर जवळपास 4 वाजत येतात तरी पण पेपर हातात येत नाही. तर आता थोडा वेळ पेपरवर नजर मारू आपण. आपल्याला दुपारच्या जेवणामध्ये मुळे बनवायचे. तर हे बघा आता मुळे किसून घेते किसणीने. आता नाश्ते झालेले, दूधही तापून ठेवलेलं आहे आणि आपण आता पुढचं रुटीन चालू करू. जेवणामध्ये अधूनमधून असे मुळ्याची भाजी खाल्ली पाहिजे, मुलांनाही खायला दिली पाहिजे, पौष्टिक असतामुळे. तर मुलांनाही सवय लावायची अशी वेगवेगळ्या भाज्या खाण्याची. कारला असो, मुळा असो, ते थोडंफार कडू लागतं, मुलं थोडं नाटकं करतात, पण मग त्यांना थोडंसं चविष्ट पद्धतीने करून थोडा मॅगी मसाला वगैरे टाकून टेस्टी जर बनवला ना तर खूप छान लागते भाजी, मुलंही आवडीने खातात. मी तशीच मुलांना सवय लावलेली आहे खाण्याची, बरोबर मग त्यांना दिलं ताटामध्ये का बरोबर खातात. आणि त्याला सोबत दुसरं काहीतरी वेपर्स वगैरे तळून किंवा काही अजून काही असेल स्नॅक थोडं द्यायचं आणि त्यासोबत अशा भाज्या मुलांच्या पोटात गेल्याच पाहिजे. किंवा मग पराठाही बनवला ना, मुळ्याचे पराठेही खूप छान लागतात. एखाद्या वेळेस जर मी बनवले तर नक्की रेसिपी तुमच्यासोबत शेअर करेलच. तर चला आपण आता मुळे किसून घेऊ. मुळा स्वच्छ धुवून त्यानंतर त्याचे असे सालही काढून घेतलेले आहे आणि पुढचे मागचे टोकं काढले अशा पद्धतीने. आणि मग नंतर सर्व मुळं किसून घेतलेलं आहे. आणि असं ती चाळणी ना त्यामध्येच असं नितरत ठेवलेलं आहे, त्याला खालून छिद्रे असतात त्यातली, हे बघा असं एक्स्ट्राचं पाणी असतं तेही ह्या साईडला ताटामध्ये जमा होतं, म्हणजे आपल्याला मुळा बनवताना एकदम सोपं पडतं. तर चला आपण आता लगेचच मुळ्याची चटणी, ठेचा, तुम्ही जे म्हणत असाल ते, मुळ्याची भाजी, आम्ही मुळ्याची भाजी म्हणतो, बऱ्याच ठिकाणी चटणी म्हणता. आणि मुळा ठेचू नाही केला तर अगदी छान बनतो, तसाही बनवतात बऱ्याच ठिकाणी. तर बाकीची तयारी करून घेतली मी. आपण मुळा इकडे नितरत ठेवलेला आहे, त्याचं पाणी एक्स्ट्रा इकडे साईडला निघून जातो, तोपर्यंत ही सर्व तयारी करून घेतली आहे, तोपर्यंत मुळाही नितरून जाईल. आता गॅस पेटवला, कढई ठेवली गॅसवर आणि 5-6 चमचे तेल टाकलेलं आहे. तेल थोडंसं गरम होऊ देऊ आणि त्यावर आपण मग जिरे आणि मोहरीची फोडणी द्यायची. एकदम सोपी आणि झटपट अशी रेसिपी मुळ्याची, खायला पण सर्वांना आवडते आणि बनवायला एकदम सोपी. तर हे बघा तेल तापलंय, आपण त्याच्यावर आता अर्धा चम्मच जिरे टाकू.
आणि अर्धा चम्मच मोहरी टाकू. छान तडतडू द्यायचं इथे. आणि ताजा ताजा कढीपत्ता तोडून आणलेला आहे, बाहेर झाड आहे आपलं तर त्याचाच कढीपत्ता तोडून आणलेला आहे. कढीपत्त्याने असं भाज्यांची चवही वाढते आणि पौष्टिक राहतं आपल्या म्हणजे शरीरासाठी बरेचसे गुणकारी कढीपत्ता. त्याची चटणी एखाद्या दिवशी बनवायची मला, तर बनवू आपण एखाद्या वेळेस. आणि मिरच्यांचे हे बघा असे थोडेसे मोठे मोठे तुकडे करून घेतलेले, कारण मुलं लहान आहे तर मग उचलून बाजूला करता येतं, म्हणजे खाताना असं तिखट लागत नाही त्यांना, मग साईडला काढता येतं. तरी बघा जिरे मोहरी छान तडतडले, त्यावर आपण आता मिरच्या टाकून घेऊ. हे बघा साहित्य कमी लागतं या भाजीला, फार कमी साहित्यामध्ये तयार होते. त्यावर आपण आता कढीपत्ता टाकू. कढीपत्ता टाकल्यावर थोडंसं आवाज उभं राहायचं, कारण लवकर असा तडतड होतो आणि अंगावर येतो. आणि फोडणीमध्ये थोडीशी कोथिंबीर टाकू आपण आणि नंतर थोडी टाकायसाठी ठेवली आपण आता त्यावरही बघा हळद टाकू. हळद टाकल्यानंतर आता मिक्स करून घेऊ आणि त्यावर आपल्याला हिंग टाकायचं आहे. अगदी चिमूटभर हिंग टाकायचा म्हणजे भाजीचा स्वाद अजूनच वाढतो. चवीनुसार मीठही टाकू त्यामध्ये फोडणीमध्ये. आणि कडक अशी फोडणी आपली रेडी झालेली आहे. आणि आपण आता जो नितरून ठेवलेला मुळा आहे हे बघा भरपूर कोरडा होऊन जातो, आपल्याला नंतर पिळायची गरज पडत नाही अशी आयडिया केल्यामुळे. आणि आपण आता त्या फोडणीमध्ये टाकून देऊ. सर्व मुळा टाकून देते. मुळा खूप गुणकारी असतो आपले, म्हणजे आजी आजोबा वगैरे सांगतात की मुळा खायचा खूप पौष्टिक असतो आपल्या शरीरासाठी, भरपूर पौष्टिक गुण मिळतात त्यापासनं. त्यांच्या तर ते तर बऱ्याचदा असा म्हणजे शेतातनं कच्चा उपटून आणि असा लगेचच धुवून आणि खायचे, त्याच्यामुळे ते जुने लोक किती तंदुरुस्त असायचे आपल्याला, त्यामुळेच मग त्यांना असं नॅचरल सर्व खायला मिळायचं. त्या फोडणीमध्ये हे बघा सर्व मुळा असा छान मिक्स करून घ्यायचा अगोदर आणि मग नंतर आपल्याला थोडासा कमी गॅस करून आणि अगदी 5 मिनिटांमध्ये शिजवून होऊन जाते, जास्त शिजायला वेळ लागत नाही. आता गॅस कमी करून दिला आहे आणि कमी गॅसवर आपण ही भाजी शिजू देऊ. आणि आपल्याला नंतर वरतून कोथिंबीर टाकायची, झटपट भाजी तयार होते एकदम. तर चला आपण आता उघडून बघू आपली मुळ्याची भाजी रेडी झाली का. हे बघा छान अशी तयार झालेली आहे. 5 मिनिटांमध्ये एकदम अशी नरम शिजून जाते ती, लगेच जास्त वेळ लागत नाही.
लय सोपी आहे यार ही.
मग पाहिलं दादू काय म्हणतोय, खूप सोपी भाजी आहे, पुढच्या वेळेला बनवशील का मग तू?
नको.
<laughs> आणि त्याच्यावर आपण आता कोथिंबीर टाकू आणि मॅगी मसाला. मॅगी मसाला टाकला की मग खूप आवडते आमच्या दादूला, चटपटीत लागते ना मग. थोडासा अर्धासा चम्मच मॅगी मसाला टाकायचा म्हणजे चटपटीत तयार होते भाजी आणि मुलं आवडीने खाता. आणि आता आपण कोथिंबीर आणि मॅगी मसाला टाकलेला आहे तो मिक्स करून घेऊ. हे बघा मस्त असा.
हे बघा, छान अशी भाजी तयार झालेली आहे आपली. अगदी चटपटीत अशी भाजी तयार होती. मॅगी मसाला टाकल्यावर अजून चटपटीत चव लागते आणि अशी रेग्युलरही छान लागते. आणि मस्त आहे बघा, छान शिजलेली पण एकदम लगेच अशी नरम होऊन जाते, काही जास्ती वेळ लागत नाही. तर आपली हे बघा अशी मस्त मुळा भाजी रेडी झालेली आहे. तर चला आपण आता ही साईडला ठेवून देऊन पोळ्या करायच्या मला अजून. तर अशी झाकून ठेवून देऊ व्यवस्थित. तुम्ही ही रेसिपी नक्की ट्राय करा, एकदम झटपट मुळ्याची भाजी तयार होते आणि खूप गुणकारी, मुळा म्हणजे खूप गुणकारी, पौष्टिक असते आपल्या शरीरासाठी. त्याच्यातले भरपूर गुण चांगले असतात. तर नक्की तुम्ही बनवून अधूनमधून खात जा, मुलांनाही देत जा. तर चला आपण आता वरण भात, पोळ्या आणि मुळ्याची भाजी असं स्वयंपाक आहे आपला. तर पोळ्या करायच्या राहिलेल्या पोळ्या करून घेते आता लगेच झटपट. घड्याळामध्ये रात्रीचे 11 वाजलेले आहे आणि म्युझिकचा आवाज येतोय तुम्हाला. इथं कॉलनीमध्ये वरात चालू आहे, आज लग्न होतं तर वरात चालू आहे, इथे म्युझिकचा आवाज येतोय तुम्हाला. तर आपण आता व्हिडिओची इथेच एंड करू. दिवसभराचं संपूर्ण रुटीन तुमच्यासोबत शेअर केलेलं आहे. इकडे दही पण बनवायचं आहे आपल्याला, छान दूध तापून घेतलेलं आहे आणि आता थोडंसं आपल्या बोटाला सोसवेल एवढं गरम असताना आपल्याला मग त्यामध्ये विरजण टाकायचं आहे, म्हणजे आपलं उद्या सकाळी छान खापखाप असं दही तयार होईल. तर तुम्हाला ती रेसिपी पूर्ण शेअर केलेली आपल्या चॅनलला, ती अपलोड केलेली, तुम्ही नक्की जाऊन बघा बघितली नसेल तर. आणि मी तशी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये त्याची लिंक देईलच. तर आपण आता इथेच व्हिडिओचा एंड करू. तुम्हाला माझा हा व्हिडिओ आवडला तर लाईक, शेअर, कमेंट करायला विसरू नका आणि आपल्या चॅनल कोणी नवीन असेल तर नक्की सबस्क्राईब करा. तर चला भेटूया पुन्हा अशा छान छान व्हिडिओसह. तोपर्यंत bye bye and good night.